जुनी पेन्शनसह महागाई भत्ता पन्नास टक्के मूळ वेतनात समाविष्ट करण्याची मागणी करण्यासाठी वीस राज्यांच्या पदाधिकाऱ्यांनी संरक्षण मंत्र्यांची नुकतीच भेट घेतली, अशी माहिती राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी दिली. Indian Public Service Employees Federation राष्ट्रीय अध्यक्ष व्ही पी मिश्रा यांच्या नेतृत्वात वीस राज्यांच्या पदाधिकाऱ्यांनी जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागण्यांसाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी भेट घेऊन कर्मचाऱ्यांचे मागणीचे निर्णय घेण्याबाबत मागणी केली. शिष्टमंडळास आश्वासित करताना मंत्रिमंडळात चर्चा करून यावर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर निर्णय घेण्यात येईल. इपसेकच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक दिल्ली व विश्वविद्यालयात कर्मचारी संघटनेच्या कार्यालयात राष्ट्रीय अध्यक्ष मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात येऊन प्रस्ताव पारित करण्यात आले. जुनी पेन्शन योजना लागू करणे, राष्ट्रीय वेतन आयोग गठीत करणे, महागाई भत्ता पन्नास टक्के मूळ वेतनात समाविष्ट करणे, कंत्राटी कर्मचारी नियमित करून कंत्राटी पद्धत बंद करावी, कोरोना काळात मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना विनाअट नियुक्ती द्या, कोरोना काळातील महागाई भत्ता त्वरित लागू व्हावा, अशी माहिती सरचिटणीस प्रेमचंद यांनी बैठकीत दिली. वीस राज्यातील विविध संघटनांचे दोनशे पदाधिकाऱ्यांनी भाग घेतला, असेही रणजितसिंग राजपूत यांनी पत्रकातून कळवले आहे.